उकडलेले तांदळाचे मोदक बनवले ती गणपती बाप्पासाठी. त्याच्यासाठी आपण हे साहित्य वापरले: coconut, jaggery, peanuts, sesame seeds, maida, cornflour, oil, मीठ चवीनुसार, वेलदोडे, अक्रोड आहे, खोबरं मी वल्ल बारीक खिसून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं बघा. आता आपण कढई तापवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि सेसमी सीड भाजून घ्यायचं आहे लो फ्लेममध्ये. सेसमी सीड भाजताना पूर्ण बारीक फ्लेम ठेवायचे आहे, नाहीतर ते लगेच करपेल आणि त्याचा कलरही बदलेल. थोडं गरम करून घेतलं का आपण नंतर ते बारीक करण्यासाठी घ्यायचं आहे. बदाम आणि तूप घेतलेलं आहे, अक्रोड आहे ती, आणि मी शेंगदाण्याचं बारीक कूट करून घेतलेलं आहे. परत सेसमी सीड बी थोडं बारीक केलेलं आहे आणि हे सगळं ड्रायफ्रूट ही सगळं मिक्स केलेलं आहे एकत्र आणि गूळ ही मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स करून आपलं स्टफिंग मोदकसाठी तयार झालेलं आहे. अतिशय अतिशय टेस्टी आणि हेल्दीही आहेत हे मोदक. आता आपण याच्यामध्ये बारीक केलेले साखरत वेलदोडे टाकूयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. असं स्टफिंग तयार झालेलं आहे मोदकासाठी. आता पीठ बनवूया तांदळाचं आपण. त्याच्यासाठी तेल घेतलंय, गरम कढईमध्ये वतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप तांदळाच्या पिठासाठी मी 1 ग्लास पाणी वापरलेला आहे, छोटा ग्लास आहे हा. आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ 1 कप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित पुरेल. गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ टाकल्यामुळे व्यवस्थित हे होईल. नंतर कॉर्नफ्लॉवर बी टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये आणि मीठ टाकूया चवीनुसार त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला व्यवस्थित टेस्ट लागेल. आणि हे पीठ आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ते पूर्ण तेलाचा हात घेऊन आपण त्याचं व्यवस्थित गोळा बनवायचा आहे. आणि लेमनगत गोळी बनवताना ती गोळी अशी त्याला वरनं पडले नाही पाहिजे की असं भाग म्हणजे तुटल्यागत असं दिसलं नाही पाहिजे. ते आपण व्यवस्थित पीठ मळल्यानंतर तसं काही होत नाही. हे बघा, व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचा मोदकचा सारखा शेप देऊया. असा आपण मोदकाला शेप द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता स्टफिंग भरायचं आणि नंतर त्याला व्यवस्थित पाकळ्या पाडून घ्यायच्या आणि मोदक बनवायचा आहे, म्हणजे त्याचा शेपही खूप चांगला दिसतोय. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. ही बघा, अशा पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत मोदकाला. आणि असं केल्यामुळं कसं होतंय, परत शेपही जरा व्यवस्थित दिसतोय.
हा मोदक तयार झालेला आहे शेप देऊन. आता दुसऱ्या पद्धतीने अजून एक मी तुम्हाला करून दाखवत आहे मोदक. ही बघा, ही मी असा रेडीमेड मोदक पात्र असतं त्याच्यात घालून पीठ बनवलेलं आहे. आता हे आपण उकडून घेऊया इडली स्टीमरमध्ये. इडलीच्या पात्रामध्ये 10 मिनटं आपण 10 ते 12 मिनटं हीट द्यायची आहे याला आणि आपलं मोदक तयार झालेला आहे. हे आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. हो का, हे मोदक असं तयार झालेलं आहे. ही मी मोदक पात्रानं शेप दिलेला मोदक आहे हा आणि खूप छान मोदक तयार झालेले आहेत. मी तुम्हाला मोदक एक फोडून बी दाखवलेला आहे बघा, आणि त्याच्या आत बी तूप टाकलं तरी बी चालतंय, पण अतिशय टेस्टी लागते ती ही मोदक. तुम्हीही बनवा. हो काही फोडलाय मोदक मी. अतिशय खूप हेल्दी आणि टेस्टी मोदक तयार झालेले आहेत.
वाव मम्मी, किती छान मोदक बनवले देवा गणपती बाप्पाचा. Yummy yummy.
अशाच प्रकारचे मोदक तुम्ही बनवा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपली रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.